दरम्यान तपास यंत्रणा भाजपच्या शाखा झाल्या आहेत असा घणाघात खासदार संजय राऊत यांनी केलाय. भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये न जाणाऱ्यांना ईडीचा त्रास दिला जातोय असंही राऊतांनी म्हटलंय आणि अजित पवारही ईडीच्या फेऱ्यातून गेलेत, मात्र आता त्यांना शांत झोप येत असेल असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय.
केंद्रीय तपास यंत्रणा ही आता स्वतंत्र तपास यंत्रणा राहिलेली नाही, ती आता भारतीय जनता पक्षाची एक शाखा झालेली आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. लोकशाहीच्या रक्षणासाठी किंवा लोकशाहीसाठी हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवतील, जे भारतीय जनता पक्षाशी किंवा त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये जायला तयार नाहीत, अशा सगळ्या प्रमुख लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सहकाऱ्यांना भारतीय जनता पक्ष ही ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करते. मी स्वतः त्या त्रासातून गेलेलो आणि अजून आम्ही आमचं कुटुंब त्याचा त्रास भोगतो आहोत. अजित पवार जे पवार कुटुंबातले एक प्रमुख नाव आहे, त्यांचा सुद्धा ईडीनं छळ केला, त्यांच्या कुटुंबाचा छळ केला. ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, आज त्यांना शांत झोप लागते कारण ते भाजप बरोबर आहे.